Rameshwaram. अभी आज सेकंड डे पे आए, मतलब आए, अभी स्टार्टिंग का वीडियो नहीं निकला है.
हा आहे कास पठार. ॲक्च्युली पठार कुठं आहे, बट
सुंदर अशा परिसरात, खूप सुंदर, खूप सुंदर सुंदर अशा परिसरात.
असं फोटोशूट चाललंय, दोन तास झाले अजून संपत नाही. परत या दोघांचं फोटोशूट चाललंय. तर मित्रांनो, आता आपण त्या साईडला चाललोय, एकदा बघूया तिकडे जाऊन कसा नजारा आहे. हा, इकडे कास तलाव आहे. नजारा बघण्यासाठी तयार राहा मित्रांनो.
हे आहे आजूबाजूचा परिसर आणि हे आहे कास. मिळून त्याच्यावर कांदा टाकलेला आहे मस्तपैकी. आणि हा ऋषीचं मस्त जात आहे.
तर मित्रांनो बघू शकता, आता माझी आंघोळ झाली आहे. आवाज अजून बसलाय थोडा. आता
We are going to
आता सुदर्शनची ऋषीची आंघोळ तर बाकी आहे अजून. तुम्हाला तुम्हाला अरे सांगणं गरजेचं आहे भाई.
हे सांगणं गरजेचं होतं.
हा, तुम्हाला तुम्हाला आता एक बाहेरचा नजारा दाखवतो.
माहिती. सुंदरमय दृश्य.
हा, सुंदरमय दृश्य.
हा, तर आपण पाहूया जरा. नम-
Go to the heaven.
नमस्कार मंडळी, welcome back to part two is like day two.
Tan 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 tan.
काल आम्ही राहिलो होतो एका सुंदर विलामध्ये आणि आज आम्ही निघालो आहोत कास पठारावर जायला.
बघा हा सुंदरमय दृश्य.
सकाळचं हवामान एकदम मस्त आहे आणि सगळ्यांचा मूड फुल एनर्जेटिक झालं.
कोकिळ कशी सुंदर रीतीने
ही आहे आमची सकाळ, थोडं निसर्गाचं सौंदर्य, थोडी मजा आणि आता चाललोय महाराष्ट्राच्या सर्वात सुंदर ठिकाणाकडे.
आवाज.
फुलांचं पठार म्हणजेच कास पठार. तर चला जाऊया.
टान
आता नाही, हे घे, हे नंतर हे करेल, पुढे टाकेल.
तर आम्ही जायला निघालो आहोत. आम्ही एक फोर व्हीलर आणली होती, तर आम्ही फोर व्हीलरमध्ये अं, बसून निघालो आहोत.
आणि थोडस बोल ना.
कासकडे जाणार रस्ता पण एक सुंदर, एकदम सुंदर
काय रोनाली बोलते ना?
नाही, मी बोलतो पहिले.
असं डोंगर, वळणदार रस्ते आणि थोडे थोडे धुकं, एकदम सिनेमॅटिक फील येतो.
येईल येईल आवाज येईल, तेवढा येतो आवाज. मी सुरुवात करतो.
चला जाऊया.
हे केवढी पण फुलं आहेत.
पहिल्यासारखी म्हणजे ती लाल कलरनी, एक गुलाबी कलरची, अशी वेगवेगळी होते.
गेट नंबर टू प्रवेश.
गेट शिपाई.
Kaas Plateau.
Okay, आता आम्ही आता गाडी पार्किंग करून कास पठारावर जायला निघालो आहोत. ओके, आता जी लाईन बघता तुम्ही ती ॲक्च्युली असं आहे की पार्किंग तुमची दुसरीकडे असते आणि आपण बसने जाणार असतो. तिकडून बसने जायला डायरेक्ट कास पठार. तर ही आहे बस आणि थोडं अंतर जास्त आहे, बाहेरून बघू शकता. थोडा एक लाईक पाच ते दहा मिनिटाचं अंतर आहे. तर आम्ही बसमध्ये ट्रॅव्हलर ट्रॅव्हलर आहे, ट्रॅव्हलरमध्ये बसून आम्ही सगळे पाच जण, ऑब्विसली मी पण, तर आम्ही निघालो आहोत. तर हा एक चान्स सोडत नाही डान्स करायचा, कर कर.
गुड मॉर्निंग दोस्तों, मेरा आवाज आज भी पूरा गया है, पूरा काम से गया. ठीक है, तो आज का दूसरा दिन है. अ, पहले दिन हम अ, गए थे संगम माउली और रामेश्वरम. अभी आज सेकंड डे पे आए, मतलब आए, अभी स्टार्टिंग का वीडियो नहीं निकला है तो अ, आपको पता था. तर अ, बरं, आम्ही आलोत कास पठारावर, तिकीट वगैरे घेतलं. तुम्हाला यायचं असेल तर एक ऑनलाईन वेबसाईट आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही प्री रजिस्टर करून एंट्रीज फी भरू शकता, बुकिंग करू शकता. आणि जर पॉसिबल नसेल तर तुम्ही ते डायरेक्ट सकाळी लवकर किंवा ॲट the असे तीन स्लॉट आहेत, सात ते अकरा, then अकरा ते दोन अँड then दोन ते चार समथिंग असं काहीतरी आहे स्लॉट. तुम्हाला यायचं असेल तर बुकिंग इथे डायरेक्ट होते, नाहीतर ऑनलाईन तुम्ही यायचं तुम्हाला सेफ्टीसाठी तुम्ही ऑनलाईन करू शकता. ओके, तर कास पठार आलं. कास पठार तुम्ही बघू शकता पूर्ण धुकं आहे साईडला, लेफ्ट साईडला पूर्ण असं एक एक प्रॉपर पूर्ण. आणि इकडं टाईपमध्ये आहे. Then बाकी तर असं काही खास नाही, लांब लांबपर्यंत काहीच दिसत नाही पूर्ण. आणि एवढा वारा आहे ना की बोलूच नका.
ह्या दोन व्यक्ती फुला, हा आहे कास पठार. ॲक्च्युली पठार पुढे आहे, बट हेच बघायला आलो आम्ही एवढ्या लांबून. आणि
हिरवं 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 हिरवं
हां, काय बोलतो आपण?
हिरवं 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 हिरवं
हिरवं हिरवं हिरवं, सगळीकडे हिरवं. तुम्ही
पिवळं पण इथं इथं तिकडं नाही.
हे पहा असं सुंदर असं दृश्य. खरं सांगायचं तर फोटोपेक्षा नजरेतून बघितलेलं की अजूनच सुंदर दिसतंय. वा.
हम चले पहाड़ पे. तो डायलॉग बोल ना.
दुनिया गई पहाड़ों में, हम चले पहाड़ों में.
कसे
ब्लॉग मध्ये येणार कसं आहे
काय बोलत होते तुम्ही? प्लॅन सक्सेसफुल होणार नाही, होऊनच दाखवला.
एरिया.
सगळे प्लॅन कॅन्सल करून शेवटी आमचा कास पठारचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. बस, अजून काय बोल.
हा,
कास पठारच का फायनल झाला आपलं?
कारण की सीझन वाईज आता सीझन चालू आहे, त्याच्यामुळे कास पठारवर आलं, नाहीतर आमचा दुसरीकडे प्लॅन असता. सो
आता याच्या पुढचे आमचे जे पण प्लॅन असतील ते तुम्हाला वेळोवेळी आमचा ब्लॉगर Rushikesh Patil
ऋषी पाटील, ऋषिकेश पाटील, ऋषिकेश, ऋषिकेश उर्फ छोटू
हा, जरी मी हे न हे जरी नसले तरी मी असणार.
छोट्या
छोट्या,
तुम्हाला सगळ्या माहिती इथे पुरवली जाईल.
हा, माहिती पुरवली आहे.
तुम्हाला तुम्हाला दाखवतो नंतर परिसर.
आम्ही सकाळी जेव्हा आलो होतो तेव्हा असं काही धुकं काहीच नव्हतं. जेव्हा जेव्हा जसं जसं वेळ जातोय तसे तसे माणसं पण वाढत आणि धुकं पण वाढते, काही दिसत नाही. बघू शकता.
सुंदर अशा परिसरात, खूप सुंदर, खूप सुंदर, सुंदर अशा परिसरात या दोन सुंदरी.
त्यांचं काय आता फोटो सेशन आवरणार नाहीये, किती झालं तरी. आपण पुढे वळूया.
हे माझा फोटो घेतला. तर मित्रांनो, आम्ही आता कास पठारला आलो होतो आणि आता साडेनऊ वाजलेत. खूप गर्दी झाली इथे, तुम्हाला दाखवतो.
अशी देऊ का हातात?
या दोघींचं फोटोशूट चाललंय इथे बघा.
अशी घेतली तरी चालेल. अशी
कधीपासून फोटोशूट चाललंय, दोन तास झाले अजून संपत नाही. परत या दोघांचं फोटोशूट चाललंय. गर्दी बघू शकताय, प्रचंड गर्दी. सकाळी यायचं असेल तर लवकर या. इथं आता जरा फिरून झालंय, जरा पुढे जाऊन बघूया आपण, दाखवतो तुम्हाला. बघू शकता, आपल्याला आता तिकडे जायचंय.
भूक लागलेली आहे.
हे दोघं त्यांचं फोटोशूट काही संपत नाही. तर आम्ही आता तिकडं चाललोय, जरा तिकडे जाऊन बघूया कसा आहे नजारा. तर तुम्ही आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जरा आम्हाला सबस्क्राईब शेअर. तर मित्रांनो, आता आपण त्या साईडला चाललोय, एकदा बघूया तिकडे जाऊन कसा नजारा आहे. तर तुम्ही पटापट आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ह्याचा चॅनल आहे Rushikesh Patil, please subscribe करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही पण येऊ शकता इकडे फिरायला. मस्त फुलं आहेत, नजारा बघा.
गेट नंबर एक का ना?
ढग बघा किती मस्त दिसतंय, काय नजारा आहे, अप्रतिम.
पुढे जा.
हा, इकडे कास तलाव आहे, तुम्हाला इथून दिसतंय का माहित नाही. हा ते बघा कास तलाव, ढग बघू शकता किती सुंदर दिसते. नजारा बघण्यासाठी तयार राहा मित्रांनो.
हे बघ, याच्यामध्ये बेसन आहे, शेंगदाण्याची चटणी, आळूची वडी, बाजरीची भाकर आहे, शेंगदाण्याची चटणी, हिरवा ठेचा.
सगळ्यांना भूक लागलेली आहे, त्याच्यामध्ये एकाच प्लेटमध्ये सगळे ऍडजस्ट करताना.
तुम्ही इथे बघू शकता सुंदर असं तलाव आहे, कास तलाव. आपण येताना विज
सॉरी.
हे आहे आजूबाजूचं परिसर आणि हे आहे कास लेक. तर आम्ही आता थोडा ब्रेक घेतोय आणि जातोय थोडा नाश्ता करण्यासाठी, चहा कॉफी घेण्यासाठी. तर इथे हॉटेल सनसेट पॉइंट हाऊस म्हणून एक छोटंसं स्नॅक्स कॉर्नर बोलू शकता ते आहे. तर बघूयात, let's try.
चला खाऊयात आता कांदा भजी. Let's go. तर गरमागरम मिसळ आलेली आहे आणि भजी अजून बनतीये. तर मग आता ऋषी आणि सुशांत,
नाश्ता, सकाळचा नाश्ता आम्ही करत आहोत विथ मिसळ पाव.
हां,
फक्त आम्ही दोघेच, बाकी सगळी कांदा भजी.
हम्म, कारण मी, श्वेता आणि सुद्या
कांदा भजी येते तोपर्यंत आम्ही मिसळ पाव खाऊन घेतो.
मी आता खाली गेलो होतो ना, तिथून कसलं भारी असं हे एवढासा कट आहे आणि त्याच्यात पाणी,
आमची कांदा भजी यायची बाकी आहे, ती बनतीये. तर चला आता वाट बघूयात. अशा प्रकारे सुशांतने मस्तपैकी रस्सा पिळ रस पिळून त्याच्यावर कांदा टाकलेला आहे मस्तपैकी.
साखर बिखर दगड पण आहे असा मोठा.
आणि सुशांत आता सज्ज.
हा, मग तसंच असतं गावा ठिकाणी तसंच.
चला बघूयात कशी आहे टेस्ट. आपण त्यांच्या फेशियल एक्सप्रिय एक्स
Just let's try.
तर
पाणी तर सुटलं तोंडाला,
नक्की.
तोंडाला पाणी सुटलं.
काय सुशांत, कशी आहे? मस्त
बापरे,
तुम्ही पण ट्राय करा एक एक चमच,
एक एक चम्मच फक्त.
चमच ट्राय करा.
मला एक एक पाव
बघितलं?
एक एक पाव.
बेस्ट.
तर मिसळ बेस्ट आहे. तर तुम्ही पण व्हिजिट करू शकता जर इकडे आलात किंवा तर प्लीज हॉटेल सनसेट पॉइंट हाऊसला नक्की व्हिजिट करा.
त्याला पण बोलायचं का? अं, मस्त आहे मिसळ, तुम्ही पण ट्राय करा.
हम्म.
नाव मेन्शन होईल नंतर.
हां, मी केला आहे already Rishi. Thank you thank you. तर गरमागरम भजी आलेली आहे आणि आपण बघूयात सुद्याला विचारून कशी आहे भजी. खरंच छान आहे की तू ओव्हर ॲक्शन ओव्हर रिॲक्ट करतोस ते नक्की सांग.
कुरकुरीत आहेत एकदम. काय बोलतो? साखर
हो गॉड. श्वेता,
टेस्ट पण चांगली आहे.
मस्त गरम गरम भजी. चला, आम्ही आता नाश्ता करून घेतो. ह्यांचं तर झालं खाऊन. आणि मग इकडे खाली लोक का थांबली आहेत तिकडे?
महाबळेश्वर होत्या साईडला.
महाबळेश्वर, लोणावळा,
हा, एक मिनिट हा.
ते वरतून असं पडतो डायरेक्ट अंगावर आणि त्या अंगाला
तुम्हाला भिजायचं नाही का?
इथं काय होतंय, समोरून भारी आहे.
Two three go. ओ <laughs> Sushant, Sushant एक टप्प्यातच गेला. व्हिडिओ चालू केला, आता फेकायचं तेव्हा फेका.
दोन तीन.
ओ wow, I think Rishi Shweta येते त्याच्यात तुमच्या व्हिडिओत. हा, ऋषीचं मस्त जात आहे. हे बघ सुश, ह्याचे मगाशी सहा गेले होते. नाही, मगाशी गेले होते.
एक दोन तीन.
यावेळेस सगळ्यांची गेले. सहज फेकला ना मग उडतो.
टाक टाक, कोण टाकतंय? हा.
जेवढं
<laughs>
ए लाय बॉईज वर्सेस गर्ल्स.
हा, तुम्ही बघू शकता आता वाजले आहेत दुपारचे एक आणि ही बघा काय गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. तर आम्ही सकाळी सात वाजता आलो आणि खूप चांगला डिसिजन घेतला, तर आम्हाला खूप निवांत मिळालं सगळं पाहायला. आणि आता तुम्ही बघू शकता, हा सगळीकडे धुकं आहे आणि एन्व्हायरमेंट खूप छान आहे, पण ही ट्रॅफिक आणि गर्दी ना खूप त्रासदायक आहे. कारण हे आता केव्हा पोहोचणार पठारावर आणि काय बघायला मिळणार त्यांना. तर मी रिकमेंड करेन, प्लीज लवकर या सकाळी, जर तुम्हाला खूप चांगला अनुभव घ्यायचा असेल तर. Thank you.
Okay, good evening, sorry good afternoon, sorry sorry good afternoon. आम्ही कास पठार आणि कुठे गेलो होतो, कास तलाव, दोन ठिकाणं करून आलो. करून आल्यावर थोडी घाई गडबड असल्यामुळे अं, जात म्हणजे व्लॉग करताना आला लाईक थोडंफार इन्फॉर्मेशन देता आली नाही.
वजराई वजराईचं वजराई वॉटरफॉल.
अँड then आलो रूमवर वगैरे चेंज वगैरे झालं आमचं आणि आम्ही आता जायला निघालो. आम्ही गाडीवर तुम्ही पाहत असाल. तर आता आम्ही निघालो on the way of home, घरी जायला निघालो. तर इन बिटवीन काही जर सपोज स्थळ वगैरे किंवा लाईक कुठल्याशी प्लेस मिळाली बघायला तर जाऊ.
हां, तर बाकी आता सांगण्यासारखं आहे ना, कारण मी गाडी चालवतोय, बाकीचे आहेत मित्रमंडळी त्यां
हॅलो तर मित्रांनो, घरी पोचलो आहे. घरी पोचलो, जस्ट फ्रेश वगैरे झालो, सगळ्यांना सोडलं, सगळे गेले व्यवस्थित. I think may be पोचले पण असतील. तर फ्रेश वगैरे झालो आहे, थोडंफार जेवलो, कसं एवढी भूक नव्हती. आणि आता वाजले I think साडे अकरा वाज साडे अकरा झालेत. तर बऱ्यापैकी आपला साताऱ्याचा पूर्ण जो ट्रिप जो प्लॅन होता तो सक्सेसफुल झाला आहे. तर बोलायचं झालं की प्रॉपर एंडिंग नाही झाले, because of मी आम्ही जेव्हा वेलातून निघालो तेव्हा वेलात निघताना थोडं I think may be गाडीमध्ये बोललो, तुम्ही पाहिलं असेल तुम्ही गाडीमध्ये थोडंफार बोललो, पण प्रॉपर अशी जी एंड बोलतात ना की लाईक बनवायचं आहे की लाईक हां, त्यासाठी तो वेळ नाही मिळाला, कारण की खूप पुढे धावपळ झाली, खूप ट्रॅफिक, then Sunday वगैरे होतं, सो खूप ट्रॅफिक अँड प्रॉपर कुठे थांबलो नाही. कसं थांबलो असतं तर अजून खूप उशीर झाला असता. मग जेवणासाठी वगैरे थांबलो होतो. Then फट काय बोला, ट्रिप मस्त झाली. फर्स्ट टाईम आम्ही पाच जण ॲक्च्युली गेलो, आम्ही कधी जात नाही. तर मग गेलो पाच जण, खूप एन्जॉयमेंट केलं फर्स्ट टाईम. अँड then साताऱ्यात एवढं बघण्यासारखं खूप काही होतं, बट सीन असं होतं की आमच्याकडे टाईमच नाही, टाईमच नाही तर आम्ही बोलू कुठे जास्त फिरणार. मग सो लाईक सेकंड डे, आता जो आता सेकंड डेचा व्लॉग बनवला आहे मी, जो आता तुम्ही पाहत असाल, तर त्याच्यामध्ये सीन असं आहे की आम्ही Kaas Pathar गेलं, त्याच्यानंतर जायचं होतं एक वॉटरफॉलला, पण तिकडे नाही पॉसिबल झालं. Then मग तिकडे एक डॅम वगैरे होतं, तिथे आम्ही थोडंफार एन्जॉयमेंट केलं आणि मग घरी जायला निघालो. कसं घरी जायचं होतं, ट्रॅफिक होती संडे, त्याच्यामुळे घरी जायला निघालो. तर बाकी इतर प्रवास जो साताऱ्यामध्ये आम्ही पाहिला आहे, जे सीन्स, जे ढग्स ढग आहे वगैरे ढग वगैरे आहे ते खूप खूप असे बघत राहण्यासारखे होते. तर आणि सातारा खूप खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. तुम्ही जाल तर खूप बघण्यासारखं आहे, तुम्ही बघा. अँड बाकी तर इतर सगळं वर्थ होतं. जे लाईक आपण बोलतो ना की लाईक जे आपण बघितलं, आपण हे केलं आहे, पाहिलं आहे, ते आपल्याला असं वाटायला नको की ते वेस्टच गेलं, खूप वर्थ होतं. तर मग या that's it, एवढंच बोलायचं होतं, बाकी काहीच नाही. आणि बाकी सगळे पोचलो आहेत आम्ही व्यवस्थित. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अँड खूप सारं प्रेम द्या. आणि असेच पुढचे व्लॉग येत राहतील, ते तुम्ही पाहत राहा. खूप ठिकाणी मजेदार ठिकाणी मी जाणार, व्लॉग येणार, पहा. तोपर्यंत खुश राहा. आणि तुम्ही पण ॲक्च्युली तुम्ही पण ट्रॅव्हल करा, ट्रॅव्हल करा, कारण की पुढे काय होईल काय नाही सांगता येत नाही. आणि एकदम पण पुढे लाईक थर्टी थर्टी फायपर्यंत गेलं की थोडंसं इश्यू होतो, हेल्थचा इश्यू होतो, बॉडी वगैरे साथ देत. त्याच्यामुळं जे काय असेल ते आत्ताच फिरून घ्या.
Bye bye. And हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. बोलायला विसरलो, बट सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.
तर मित्रांनो.
ए दोन.